गोविंदा पथकांच्या समस्या सोडवणार रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष अक्षय फाटक यांची प्रतिक्रिया. रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या अध्यक्षपदी अक्षय फाटक यांची निवड झाली आहे. अक्षय फाटक हे भाजपचे युवा मोर्चाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहेत. तसंच जालगाव ग्रामपंचायतीचे ते विद्यमान सरपंच आहेत. कोकणामध्ये गोविंदा पथकांच्या समस्या अनेक आहेत. विशेष म्हणजे या गोविंदा पथकांना सलामीचे अथवा सर्वात जास्त 8 थर लावल्यानंतर देखील बक्षिसांच्या रकमेत आयोजकांकडून कपात केली जाते. ही एक प्रमुख समस्या तर आहेच, परंतु गोविंदांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील आहे. गोविंदांना विमा संरक्षण मिळावे तसंच त्यांना मिळणाऱ्या बक्षिसांच्या रकमेत कपात होऊ नये यांसारख्या अनेक समस्या रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशन आता सोडवणार आहे.
आपल्याला सगळ्यांना शिस्तबद्ध रीतीने एखादी गोष्ट करावी लागते. एक म्हणजे जवळच्या ह्यानी बघायचं झालं तर आपल्याला वाटतं, पण तरी पण कुठचंही शिस्त लागणं, एखाद्याला एक स्वरूप प्राप्त होणं एक चांगली गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी आपण रत्नागिरी जिल्ह्याबरोबरच आणखीन जे जे जिल्हे आहेत तिथे सगळीकडे असं असोसिएशन स्थापन व्हावं असा पण हेतू असणार आहे. आणि त्याच्यासाठी पण ज्यांना ज्यांना ज्या जिल्ह्यांना मदत लागेल, ज्या जिल्ह्यांचं ऑलरेडी असोसिएशन स्थापन झालेलं आहे त्या सगळ्यांना आपण त्याच्यासाठी जी लागेल ती मदत आपण करणार आहोत. आता ह्याच्या अंडर आपण तालुक्याची असोसिएशन्स पण स्थापन करतोय की ज्याच्यामध्ये प्रत्येक तालुका, आता रत्नागिरी जिल्ह्यात समजा गोविंदा जर आपण जिल्ह्यात बघितला तर मोठ्या प्रमाणावर म्हणजे 7 थर लावणं, 8 थर लावणं हे मॅक्सिमम बघितलं तर तुम्ही दापोली, त्याच्यानंतर खेड आणि मला वाटतं मंडणगड, म्हणजे हाच आपला जो एरिया आहे ह्याच्यामध्येच खूप मोठ्या प्रमाणावर केलं जातं. बऱ्याच ठिकाणी आहेत वेगवेगळ्या लाखाची बक्षिसं घोषित केली जातात, ॲक्च्युअल मिळतात किती कशी याच्याबद्दल बरेच वाद होतात. तर ह्या सगळ्या दृष्टीने आपण याला एक चांगलं स्वरूप यावं, शिस्त लागावी, एक नियम असावेत की ज्या नियमानुसार सगळ्या तालुक्यांमधल्या दहीहंडी प्लस एखाद्या जिल्हास्तरीय दहीहंडी, आज आपण बघितलं दापोलीला प्रो गोविंदाची आज स्पर्धा आहे आज आझाद मैदानामध्ये, तर त्यालासुद्धा आपण म्हणजे परीक्षक म्हणून असेल तर आपलीच टीम असणार आहे की जेणेकरून त्याचा नंबर असेल, त्याचे म्हणजे गुण देण्याचा विषय असेल तर त्याच्यासाठी आपण तिथे आज असणार आहोत. तर हे सगळं करताना काही नियम किंवा काही सगळ्यांसाठी सेमच असावं, काय नियम आणि रचना याच्यासाठी आपण असोसिएशन स्थापन केले.
100-150 नव्हे तर 200-200 सुद्धा त्याच्यामध्ये गोविंदा खेळाडू आपल्याला दिसून येतात. मग एवढी लोक महिनाभर सराव करतात आणि त्यांना तुटपुंजी हे मिळते. जर महिन्याचा खर्च बघितलात किंवा इथून खेडला जायचं आहे किंवा महाडला जायचं आहे, ट्रक भरून लोक आपली जातात, जाण्याचा खर्च, खाण्याचा खर्च, हा सगळा जर खर्च काढलात तर लाखाच्या वरती खर्च होतो. आणि दिवसभरात मिळवतात किती, तर 40,000, 50,000, 70,000. नुसते 5 थराला सलामी दिली, 6 थराला सलामी दिली, 7 थराला सलामी दिली की एक साधारणतः 5-7 हजार, 5-7 हजार असे 10 ठिकाणी घेतले की 50-60 हजार रुपये घेऊन ते इकडे आपल्याकडे येतात. म्हणजे खर्च जास्त, आणि हे मग ज्यांनी आयोजन केलेलं आहे, जे आयोजक आहेत, आम्ही सर्वात प्रथम या रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशनतर्फे त्या आयोजकांचा आम्ही आभार मानतो, कारण तुम्ही हा उत्सव जो साजरा करताय तो टिकवून ठेवलेला आहे आणि साजरा करताय. फक्त आमचं एकच विनंती आहे की जी तुम्ही रक्कम जाहीर केलेली आहे, उदाहरणार्थ 3 लाख केलेले आहेत, तर ती 3 लाखाच्या 3 लाख रक्कम विविध गोविंदा पथकांना वाटप होणं गरजेचं आहे. बक्षीस कमी न करता ते सगळं बक्षीस त्यांना तुम्ही वाटप केलं पाहिजे.
त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील गोविंदा पथकांनी संस्थेच्या एका सुरक्षित छताखाली येणं आता गरजेचं आहे, असं आवाहन अक्षय फाटक आणि इतर सदस्यांनी केलं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.